मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. आपल्याला तर माहितीच आहे सर्वांना की आदिवासी आरक्षण बचाव समिती सातपुडा परिसर मार्फत येत्या सोमवारी आपण भव्य असं धडक मोर्चा आपण पंचायत समिती धडगाव ते तहसील कार्यालयापर्यंत काढत आहोत आणि या मोर्चामध्ये आपल्याला सर्वांना सहभागी व्हायचे आहे, कारण आपले हक्काचे आरक्षण मध्ये आता खूप मोठ्या प्रमाणावरती घुसखोरी होत आहे आणि ही घुसखोरी रोखण्यासाठी आपल्याला आपला अमूल्य वेळ काढून या मोर्चामध्ये सहभागी व्हायचे आहे. माझ्या सर्व सरपंच मित्रांना व पोलीस पाटलांना विनंती आहे की त्यांनी आपल्या गावामध्ये प्रचार प्रसिद्धी करावी आणि जास्तीत जास्त आपल्या गावातून लोक या ठिकाणी भव्य अशा धडक मोर्चामध्ये सामील झाले पाहिजे. आपल्या धडगावमधील पूर्ण अशा नंदुरबार जिल्ह्याला संदेश गेला पाहिजे की सातपुड्यातील लोक किती जागृत आहेत, कारण आपला नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण आदिवासी जिल्ह्यामध्ये आदिवासींचेच वर्चस्व नाही असे दिसून येत आहे. माझे सर्व नोकरदार मंडळींना विनंती आहे की आपण ज्या आरक्षणाच्या बळावरती नोकरीला लागलेलो आहोत त्या आरक्षणाला वाचवण्यासाठी पुढच्या पिढीला हे आरक्षण देण्यासाठी आपल्या सर्वांनी सामील झाले पाहिजे. माझे सर्व डॉक्टर मित्रांना सुद्धा विनंती आहे की आपण ज्या आरक्षणाच्या बळावरती आज डॉक्टर झालेलो आहोत त्या आरक्षणाला वाचवण्यासाठी आपण सर्वांनी अशा धडक मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे. कारण आज आजची पी युवा पिढी जर जागृत होणार नाही आणि ते संदेश पुढे पाठवणार नाही तर आपण आमच्या पुढच्या येणाऱ्या पिढीला काय उत्तर देणार की आम्ही जागरूक नव्हतो, आम्ही झोपेत होतो. नाही, आम्ही झोपेत नव्हतो, आम्ही जागरूक होतो आणि आमच्या आरक्षणाच्या बचावाच्या मोहिला आम्ही खुल्ला असा पाठिंबा दिला आहे. तर माझ्या सर्व धडगाव परिसर, मोलगी परिसर, सातपुडा परिसरातील सर्व युवा, युवक, युवती, राजकीय मंडळी या सर्वांना विनंती आहे की भव्य अशा धडक मोर्चामध्ये या. उद्या उठून राजकारणात सुद्धा आपल्याला संधी निर्माण होणार नाही. तुम्ही एक लक्षात ठेवा, भारत स्वतंत्र झाला होता त्यावेळेस आपल्या नंदुरबार जिल्ह्याचा पहिला खासदार कोण होता? तो आदिवासी होता का? जरा थोडा इतिहास काढून बघा. आणि हेच दिवस आपल्यावरती पुन्हा येणार आहेत. तर राजकीय आरक्षण जे असतं, आपलं पेसा क्षेत्र जे असतं त्यावरती लवकरच अतिक्रमण होणार आहे आणि ते अतिक्रमण जर आपल्याला हाणून पाडायचे असेल तर आपल्याला सर्वांना या मोहिमेत आपल्याला सहभागी व्हावंच लागेल. आणि जोपर्यंत आपण या मोहिमेत सहभागी होणार नाही तोपर्यंत आपल्या आरक्षणाचा बचावाचा लढा कधीच पुढे जाणार नाही. हे सर्वांनी.